जय शिवराय भावांनो. तर आता चाललोय मी वर्कआउटला. त्याच्या आधी तुम्हाला एक फ्री वर्कआउट सांगतो, मी काय पित असतोय काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आज माझा लेग डे आणि शोल्डर आहे, तर मी कसे सेट घेतो ते तुम्हाला सांगतो. चला भावांनो, फ्री वर्कआउटसाठी एक सोमट पाणी घ्या, अर्धा ग्लास म्हणजे गरम, आणि त्याच्यामध्ये 2 कोप्या टाका. तुम्ही एक टाकू शकता, मी 2 टाकतो. हे तुम्ही व्यायामला जाताना पिऊ शकता एक 10 मिनिट 15 मिनिट आधी. ह्याला असं चांगलं मस्तपैकी असं मिक्स करून घ्या. भावांनी सुरुवातीला तुम्हाला कडू लागेल, पण एकदा सवय लागली काय होत नाही. भावांनो, इथं पोचलेलो आहे आता आपल्या रूमवरती. ही जी रूम आहे ना, ही रूम जी आहे ती सरकारी रूम आहे. आपल्या रानात एक आहे, त्याच्या राना शेजारी बिट्टी आपल्या वापरायचे आपण बी. जय शिवराय भावांनो. आता मी स्टँड वगैरे लावलेलं आहे, थोडंसं वॉर्मअप करतो आणि स्ट्रेचिंग करून व्यायामाला सुरुवात करतो. आणि राहिला विषय ह्याचा स्ट्रेचिंगचा, भरपूर लोकांनी स्ट्रेचिंगचा पण व्हिडिओ सांगितला बनवायला, बनवते. त्या व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही कारण स्ट्रेचिंग भरपूर आहे. स्ट्रेचिंग ही दुसऱ्या व्हिडिओ त्याच्यासाठी सेपरेट मी 100% बनवून तुमच्यासाठी. म्हणजे लेग वर्कआउटच्या आधी कुठली स्ट्रेचिंग असते, लेग वर्कआउटच्या नंतर कुठली स्ट्रेचिंग असते, याच्यावरती कंप्लीट व्हिडिओ मी बनवतो. ओके, आता सध्या लेगचा आणि शोल्डरचा हे 2 सेट फायनल मी तुम्हाला सांगतो की मी किती मारतो, कसे मारतो, काय मारतो. चला तर मग. तर भावांनो, हा आहे माझा पहिला सेट. तर पहिला सेट मी 50चा 100चा घेऊ शकतो, असं काही नाही की का, आणि असं नाही की तुम्ही 50चा 100चाच घ्या, 25चा घ्या, तुम्हाला जेवढे निघतात तेवढा घ्या. नॉर्मल बैठक घ्यायची पहिल्यांदा आपल्याला. हो, 1 2 3. भावांनो, 100चा एक घ्यायचा पहिला. जर तुम्हाला 25 निघत असेल तर 25, मी 100चा घेतलेला आहे. ओके, तर तुम्ही 25 मारू शकता, 20 मारू शकता, असं काही नाही. तर दुसरा एक सेट घेतो. आता हे माझा सेट राहील, आता एक 150चा राहील दुसरा सेट. साधी बैठक, 30 बैठक सेट. 1. तुम्हाला जर अशी बैठक निघत नसेल जशी मी मारतोय, हो का, नॉर्मल हे असं ठेवायचे, पाय बघा आणि हात हो का, हे थोडे मांड्यांसाठी हार्ड आहे, पण तुमचा बॅलन्स नाही घ्या ना.
हजार एक सेट घ्या, माझा सेट कंप्लीट करतो. तर भावांनो 250 माझ्या कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही 3 सेट घेऊ शकता, असं नाही की तुम्हाला 2 सेट न मारायचे. 3 सेट घ्या, 4 सेट घ्या, फक्त 250. बरं 250 जर जास्त होत असले तर कमी करा, क्वांटिटी कमी करा. ओके, तर क्वांटिटी तुमच्या हिशोबाने 100 रुपये ठेवू शकता. तर दुसऱ्या नंबरला ही वाली बैठक घ्यायची आपल्याला. हो का, दिसतंय ना, ही वाली बैठक घ्यायची. ही पण 250 मारायची, ही काय तुम्हाला जास्त मारायचं नाही, फक्त 250. आता मी 250 का सेट घेतो तर मी आठवड्यातनं 2 वेळेस लेग मारतोय. ओके, एकदा वेट ट्रेनिंग मारतो आणि एकदा अशी मारतोय. तर ही बघा, ही अशी व्ही आकाराचं अंतर घ्यायचं आहे. अंतर दिसतंय का मोबाईलमध्ये? ही बघा व्ही आकाराचं अंतर आहे, जास्त लांब पण नाही, जास्त क्लोज पण नाही, बरोबर मीडियम. हो का, 1 2 3. हे बी तुम्ही 2 सेट घ्या, 3 सेट घ्या. मी 2 मध्येच मारणार 250, कधी कधी एकामध्ये बी मारू शकतो. आता मी एकामध्ये बी मारू शकतो, बघतो मी तुम्हाला सांगतोच. भावांनो माझे कंप्लीट झालेले आहेत, मला 2 सेट घ्यावा लागले आज, तर मी 2 सेटमध्ये कंप्लीट केलेले आहे 250. तर आता एक सेट आणखी घ्यायचा आपल्याला. बघा हे सेट घ्यायचा आहे, नॉर्मल पाय चिलकून. हो, पाय मागं पुढं करायचं. आता एक प्रश्न सगळ्यात जास्त विचारला होता की ही साधी बैठक जी आहे हो का, हीच भावा मारता येत नाही. तर या अवघड प्रश्न आहे जरा आपण सांगतो मी तुम्हाला. हो का, नॉर्मल तुमचं अंतर घ्या, ज्या वेळेस तुम्ही खाली जाताय का तुमची पूर्ण टाच उचलली पाहिजे ना, तुमच्या शिटाला लागली पाहिजे. हो का, ज्यावेळेस तुम्ही वर येत आहे त्यावेळेस पूर्ण पाय तुमचं खाली जातात, पूर्ण पाय प्लेन, टाच पंजा सगळं टेकतंय खाली जमिनीवरती. ज्यावेळेस मी खाली येतोय त्यावेळेस माझी पूर्ण टाच उचलती, पूर्ण माझी बॉडी पंजावर आहे. अशी सोपी बैठक आहे ना. आता ही जी सेट आहे हे तुम्ही लास्टला 50 ठेवा. ओके, बघा ही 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 सेट एका दाबात एका दाबात तुम्ही 50 मारा, जर निघत असेल तर, नसेल निघत तर 2 दम घ्या, 3 घ्या, 4 घ्या, पण 50 मारा. जी पोरं 200, आपलं 200 म्हणतो, 180, 160, 200 kg किंवा 120 kg लेग मारतात, त्यांना पण हे मारून बघा, तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त ह्यानं फरक पडेल. ओके, एकदा ट्राय करून बघा. आणि हे सेट 50चा घ्या, त्याच्या पुढचा सेट तुम्हाला मी सांगतोच. चला भावांनो, 3 सेट आपले कंप्लीट झालेले आहेत. हे आपला चौथा सेट आहे. बघा, असे हात ठेवून हे असा मारायचा तुम्हाला.
ह्याचे तुम्ही 20, 25 किंवा 30, 10 तुम्हाला जेवढे रेपिटेशन निघत्या तेवढे मारा. ह्याचे तुम्ही 3 सेट घ्या. ओके, 30चे घेतले तर 30चे 3 घ्या, 20चे घेतले तर 20चे 3 घ्या, पण घ्या एक का होईना घ्या. करा बाबांनो, ह्याचा टाप्सचा सेट आहे, टाप्स ह्याचा. हे पहिला सेट तुमच्याकडे वेट जर असेल तर वेट घेऊन मारा, नसेल वेट तर त्याच्या पुढचा मारू शकता, पुढचा सेट सांगणार मी. तर हे पहिला सेट आहे, बघा एकदा बाबांनो, हा माझा पहिला सेट आहे. टाप्स प्रॉपर टाप्स बसते त्यानं. 3 4 टापशी बारका मसाले आहे भावांनो. ह्याचे तुम्ही 3 सेट घेत जावा. ओके, ह्याचे वेट नसेल इटा ठेवा, पण काहीतरी वेट घ्या, कोणाला बसवू नका, कारण बसवल्यावर वजन कमी जास्त होतं. वेट घ्या तुम्ही असं, जेवढं तुम्ही कंट्रोलमध्ये मारचाल तेवढा फायदा आहे. हो, पूर्ण स्लोली. टाप्स मात्र एकच नंबर होणार ह्या सेटला. ह्याचे बी तुम्ही 3 सेट घ्या. जाऊया आपण पुढल्या सेट कर. बाबांनो, त्यासाठी तुम्ही एक ईट घ्या, ईटशिवाय सेट मार नका. हो का, हे पाय असे ठेवायचे तुम्हाला आणि भिंतीला हात ठेवायचे. ओके, भिंतीला चिटकून ईट ठेवा राहील तुमची. हो का, पूर्ण प्रॉपर वरती या, खाली या, पूर्ण वरती. आणि असं 2 डिजिट मध्ये बी जाऊ शकता बघा, ही एक, ही दुसरा. फुल ताण पडतो ह्याला पण. हो का, पूर्ण खाली, पूर्ण वरी. हो हो, पूर्ण प्रॉपर. टाप्स नसेल तर जवळ.
तर भावांनो, आता लेग कंप्लीट झालेली माझी. शोल्डर, तर शोल्डरसाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जोर घेऊ शकता. ओके, पहिला सेट मी ही घेणार आहे वेटनं, कारण माझ्याकडे वेट अवेलेबल आहे, त्यासाठी मी वेट नाही घेणार आहे. ओके, तर पहिला मी घेतो, त्यानंतर तुम्हाला जोरचा आणि भिंतीचा सेट लावतोच मी. हे एकदा बघा मी कुठल्या डिजिटनं मारतोय, कसं मारतोय, काय मारतोय. 2, 3, 4, 5. तर भावांनो, ही जर वेट असेल तर ह्याच्या 3 सेट घ्या, रेपिटेशन 30 ठेवा, 40 ठेवा, तुमच्या हिशोबाने. जर कमी वेट असेल तर 30 रेपिटेशन जाऊ शकतात, दोन इटा जर असतील तर, बरोबर. जर वेट असेल तर रेपिटेशन कमी ठेवा, काही विषय नाही. तर चला ह्याचे 3 सेट कंप्लीट करतो मी, पुढला सेट तुम्हाला सांगतो.
केलं की हां.
भावानो, हा शोल्डरचा दुसरा सेट हो का, सिंपल असे हात ठेवायचे, पाय वरती हो का, 1 2 3. तर भावानो, ह्याच्यामध्ये काय विषय आहे, हे जर जमत असला तर मारा, नाहीतर बाबा हे मारा हो का. ह्याचे बी तुम्हाला 20चे, 15चे, 25चे जात असले 25चे 3 सेट घ्या. जे आपण जोर मारतो सूर्यनमस्कार, ते पण शोल्डरसाठी भरपूर काम करतात. ओके, त्याचा एक सेट घ्या. भावांनो, ह्याचे पण तुम्हाला 3 सेट मारायचे. ओके, ह्याचे पण तुम्ही 3 सेट मारा. तर 3 50 50चे जर जात असतील तर 50चे घ्या, नसेल जात किंवा 100चे जात असेल तर 100चे घ्या, किंवा 25चे जात असेल तर 25चे घ्या, तुमच्या हिशोबाने घ्या. आता ज्याचं सेट कसं असतं स्टॅमिनावरती, ज्याला एका दमात 15 जाते त्यानं 15चे 3 घ्या, जास्त मारू नका. ओके, तर अशा शोल्डर आणि लेग कंप्लीट झालेली आहे आपली. तर असं मी मिक्स मारत असतो शोल्डर आणि लेग, आणि आठवड्यातनं दोन वेळेस ट्रेन करतो. ओके, सोमवारचा आहे आजचा वर्कआउट. तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ पण मी तुम्हाला टाकेन, पण त्याच्या आधी लेग स्ट्रेचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन. ओके, तर भावांनो अशा प्रकारे व्हिडिओ आपला इथे संपतोय. कंप्लीट तुम्हाला मी वर्कआउट सांगितलेलं आहे. ओके, तर हे करा वर्कआउट, तुम्ही एकदा करून बघा, नंतर रिझल्ट बघा. तर चालतंय, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक सबस्क्राईब शेअर करून टाका एकदाच. ते मी कमेंट वाचत असतो प्रत्येकाच्या. आणि एका भावाने कमेंट केली की भावा झोपाय किती तास पाहिजे, म्हणजे झोप किती तासाची पाहिजे. तर भावा एक 8 तासाची झोप भरपूर झाली, 7 तास 8 तास. ओके, तर 7 तासाची कंप्लीट मी तर घेतोय, 8 तास तर नाही, पण 7 तास कंप्लीट मी झोपतोय. ओके, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.